ताई नमस्कार. सर्वप्रथम सर्वप्रथम आपली ओळख सांगा.
मी श्वेता योगेश नाणे, राहणार बारामती, पाटस रोड, प्रभाग क्रमांक आठ अ मधून आहे आणि माझ्यासोबत प्रभाग क्रमांक आठ ब मधून अ, आपले राष्ट्रवादीचेच कार्यकर्ते अमर धुमाळ हे आहेत. आम्ही दोघंही सर्वसाधारण कुटुंबामधून आहोत. दादांनी आम्हाला ह्या अ, क्षेत्रामध्ये आल्यानंतर म्हणजे सर्वसाधारण कुटुंबातून असून देखील आमचं काम पाहून त्यांनी जी आम्हाला संधी दिलेली आहे, तर त्या संधीसाठी आम्ही दोघं त्यांच्या लेवलनी पात्र ठरलो आहोत. त्यामुळे त्यांनी आम्हाला ही संधी दिलेली आहे. तर दादांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करूया करू.
तरी आज या संधीचं तुम्ही सोनं कसं करताल, काय तुमचं म्हणणं?
या संधीचं सोनं करायचं म्हणजे की ज्या महिलांच्या छोट्या-छोट्या अ, गोष्टी असतात की ज्या पुढंपर्यंत पोहोचत नाही, त्या पुढे घेऊन जाण्यासाठी मी पूर्णपणे माझा हंड्रेड पर्सेंट देईल आणि ज्या वार्डा आपल्या प्रभागामधून ज्या काही छोट्या-छोट्या समस्या आहेत, ड्रेनेज असेल, लाईट असेल किंवा आणखीन त्या व्यतिरिक्त काही त्यांच्या रस्त्याचं काम असेल, त्याच्या व्यतिरिक्त जरी काही असेल तरी ते मी पूर्ण करणार.
आज या ठिकाणी आपण पाहतोय, आज अ, म्हणजे दादांचे कडून जे उमेदवारी लाभले त्यांचे आज आठ नऊ उमेदवार त्यांचे बिनविरोध निवडून आलेले आहेत, तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
त्याबद्दल म्हणणं असं आहे की उभा महाराष्ट्र ओळखतोय की आज दादा पहाटे पाच वाजून कामाची सुरुवात करतात आणि ते म्हणजे सांगण्यासारखं नाहीच आहे, कारण की ते स्वतःहून अ, सगळ्यांना पर्यंत पोहोचलेलं आहे की दादांची काम करण्याची पद्धत, जे दादांचं जे जीव ओतून दादा काम करतात ते पूर्ण हंड्रेड पर्सेंट काम करतात. आणि माझा जन्म तर बारामतीतच झालेला आहे, तर मी लहानपणीपासून जी बारामती पाहिलेली आहे आणि आत्ता जी बारामती पाहते त्याच्यामध्ये खूप फरक झालेला आहे. बारामती भरपूर प्रमाणात डेव्हलप झालेली आहे. आज या बारामतीमध्ये अशी कुठलीच सोय राहिली नाहीये की जी दादांनी केलेली नाहीये. आज या बारामतीमध्ये दादांनी पूर्ण हरित क्रांती करून ठेवलेली आहे. त्याचबरोबर आपल्या बारामतीतल्या मुलांना जे शिक्षणासाठी बाहेर जावं लागत होतं ते शिक्षण देखील दादांनी इथं उपलब्ध करून दिले सर्वांसाठी. आणि दादा एक सर्वसामान्यांचा विचार करून ज्या गोष्टी त्यांना हव्या आहेत त्या सर्व त्यांच्यापर्यंत पोहोचवत आहेत. म्हणजे छोट्यातली छोटी गोष्ट पूर्णपणे करण्याचा प्रयत्न करतायत ते. आणि बारामतीला दादांशिवाय ऑप्शन नाही, कारण दादा जो निधी आणून जे कामं करतायत, दादा सर्व धर्म समभाव ठेवतायत आणि सर्व धर्मांसाठी ते काम करतायत. त्याच्यामध्ये कुठलाही पक्षपात करत नाहीत. त्यांनी जे डेव्हलप केलेलं आहे बारामती, ती एक आज सर्वांसमोर आदर्श आहे. आणि त्यासाठी दादांना पण म्हणजे खूप खूप आभार की आम्ही त्यांच्याकडून थोडंसं तरी शिकण्याचा प्रयत्न करून त्यांचं नाव पुढं नेऊ आणखीन.
तुम्ही त्यांचं अनुकरण करून तुम्ही नक्की पुढे प्रगती करू इच्छिता. आणि अजून एक प्रश्न सर ताई तुम्हाला असा आहे की आज तुम्ही तुम्हाला एक उमेदवारी ही अ, लाभलेली आहे, तुम्हाला एक संधी सोनं करायचं आहे, तर तुम्ही आज जनसामान्यांना काय आव्हान करू इच्छिता?
मी सर्व जनतेला, सर्व जनसामान्यांना सांगेल की आज या बारामतीमध्ये जे दादांनी उमेदवार सर्व उभं केलेले आहेत त्या सर्वांना तुम्ही प्रचंड मतांनी, भरघोस मतांनी विजयी करा. आणि आज बारामतीसाठी जे उमेदवार दिलेत आपले अध्यक्षपदासाठी सचिन शेठ सातव, तर त्यांना देखील तुम्ही प्रचंड मतांनी, बहुमताने विजयी करा. तुम्हाला कुठल्याही प्रकारची कमी कुठेही होऊ देणार नाही. राष्ट्रवादी तुम्हाला पूर्णपणे सर्वांना सपोर्ट करणार आणि तो सपोर्ट तुम्ही पण सर्वांनी आम्हाला करा, एवढीच इच्छा आहे.
आज आपले अ, ताईंचे उमेदवार ताईंचे अ, मिस्टर आहेत अ, आपल्यासोबत, त्यांना पण आपण दोन शब्द बोलूयात. अ, दादा नमस्कार, तुमची ओळख सांगा.
मी योगेश अ, पोपटनाळे. मी एक सर्वसामान्य कुटुंबात अ, आहे इथं. मी एक दादांचा एक अ, प्रामाणिक कार्यकर्ता. मग ते तुमची लोकसभा असेल, विधानसभा असेल, मी प्रामाणिकपणे एकनिष्ठेने दा दादांच्या पाठीशी राहिलो. आणि त्याच गोष्टीचा आणि ज्या अ, का विकास कामं जी बारामतीत झालेली दादांची, ह्या कामांमध्ये थोडा आम्ही सपोर्ट करतो. या सगळ्या गोष्टीचा विचार करून आज दादांनी एक सर्वसामान्य कुटुंबातल्या, म्हणजे आज वास्तविक पाहता मी एक ड्रायव्हरचा मुलगा आहे आणि आज एका ड्रायव्हरच्या मुलाला दादांनी जी संधी दिली त्या संधीचं मी नक्कीच सोनं करून दाखवेल. आणि दादांची जी अ, शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन जे दादा पुढे चाललेत की दादांनी कधीच जातीपातीचं राजकारण केलं नाही, ते आम्ही सगळ्या म्हणजे उभा महाराष्ट्र पाहतोय. आणि ज्या दादांनी आज इतका भरभरून विकास केलेला आहे, त्या दादांनी आज मला जी संधी दिली त्या संधीचं नक्कीच मी सोनं करून दाखवेल.
जागतिक पातळीवरती म्हणजे आज बारामतीकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आज या उमेदवारी किंवा दादांचे सगळे उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत. तर आज ठिकाणी तुम्ही या राजकारणाकडे कोणत्या दृष्टीने पाहता किंवा तुम्हाला काय वाटतं?
माझं तर मत असं राहील वैयक्तिक की बारामतीमध्ये हा विरोधच दादांना ऍक्च्युली राहिला नाही पाहिजे. कारण की आज जे आपण बघतो शेजारचे तालुके जर बघितले आपण तर शेजारच्या तालुक्याची वस्तुस्थिती बघितली तर ह्या जे विरोधक आहेत दादांच्या बाबतीत हे फक्त स्वतःच्या नावाला काहीतरी फक्त किंमत यावी किंवा त्यांना काहीतरी नाव मिळावं म्हणून हा विरोध करतायत. पण त्यांना सुद्धा आतून त्यांना मनातनं एवढंच वाटतं की असा नेता भविष्यात होणे पण नाही की जो आज पहाटे पाच वाजल्यापासून विकास कामांचं जर तो भूमिपूजन करत असेल, काय उद्घाटन करत असेल आणि पहाटे पाच वाजल्यापासून जर जाऊन प्रत्येक काम कसं चाललंय, काय चाललंय, बाबा ते चांगल्या दर्जाचं व्हावं, चांगला कॉन्ट्रॅक्टर तिथं यावं, ते पैसे जनतेचे पैसे हे वाय वायफट जाऊ नयेत, एवढा जर बारकाईने विचार करत असेल तर बारामतीत दादांना विरोध हा राहिलाच नाही पाहिजे. आणि माझं एक मत असं आहे की आज जे दादांनी दिलेले सर्व नगरसेवक भरपूर मताधिक्याने ते शंभर टक्के निवडून येणार आणि अध्यक्षपदांना जी सचिन शेठ सातवांना जी उमेदवारी दिलेली तर त्यांना भरभरून आम्ही जेवढं त्यांना जास्त लीड येण्याचा प्रयत्न हे आम्ही सर्वजण सगळे करू.
आज ग्रामीण वर्ग किंवा नाही का विरोधी पक्ष असे पण बोलतात की दादांनी तोंड बघून तिकीट दिले, कॉन्ट्रॅक्टरला तिकीट दिले, जवळच्या लोकांना दिले, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही त्याबद्दल तुम्ही तर म्हणता तुम्ही ड्रायव्हरचा मुलगा आहे, एक सर्वसामान्य आहेत, तर आज तुम्ही अ, एक समाजाला काय म्हणून आव्हान देऊ शकता की बाबा मी आज अ, हे आहे तर मला दादांनी तिकीट दिले, किंवा आज एक तुमच्या घरामध्ये प्रथम असं आज हे तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये पडलेलं आहे, तर तुम्ही या राजकीय क्षेत्राकडे कोणत्या दृष्टीने पाहताय?
आता ह्याचं उदाहरण आता सांगायचं राहिलं तर माझंच उदाहरण म्हणजे मी सांगितलं तुम्हाला, माझी आई एक एम एस हायस्कूलमध्ये सेविकेचं काम केलेलं आहे.
सामोरे तुम्ही ह्याला कसे जाताय?
माझे वडील हे ड्रायव्हर होते. आज जर माझ्यासारख्या जर सर्वसामान्य कार्यकर्त्याला जर दादा न्याय देत असतील तर तुम्ही मला सांगा, दादांनी कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला किंवा कुठलं असं जातीपातीचं राजकारण करून की बाबा मला ह्यालाच द्यायचंय, मला त्यालाच द्यायचं, जर तसं जर असतं तर आज माझी पत्नी इथं नगरसेविका म्हणून आज ती बिनविरोध झाली नसती. म्हणजे हे लोकांचे विरोधकांचे बोलण्याचे शब्द आहेत, लोक काही पण बोलतात दादांच्या बाबतीत. आज विचार करा, आज उभा महाराष्ट्र पाहतोय, आज महाराष्ट्र बघतोय की दादांचं हे काम करण्याची पद्धत. बरं, आज तुम्हाला सांगतो, आज आपलं जसं आपण पुण्याला पूर्वी शिक्षणाचं माहेरघर म्हणायचो, आज लोक पुण्यातली लोक बारामतीला म्हणायला लागले. आज जवळपास बारामती हे शिक्षणाचं हब झालेलं आहे. आज दादांनी कुठली आज कंपन्या असतील, आज रोजगार तेवढा निर्माण केलेला आहे, आज ते कामं. बरं, आता जर समजा दादांना जर त्याच्या कार्यकर्त्याचं जर काम चांगलं असेल आणि त्या कार्यकर्त्याला जर एखादं काम चालू दिलं तर आम्ही आता डोळ्यांनी पाहतो, काम देत असताना सुद्धा दादा त्या कॉन्ट्रॅक्टरला दहा वेळा ओरडून सांगतात की मला चांगल्या दर्जाचं काम झालं तर. एखाद्याने काम नाही चांगलं केलं तर दादा त्याला ब्लॅकलिस्टला टाकून देतात. म्हणजे ह्या ज्या सगळ्या गोष्टी आम्ही सगळ्या म्हणजे आम्हीच नाही, आम्ही सर्वजण पाहतो, अख्खी बारामती पाहते. तर त्याच्यामुळे दादा असे गटतट वगैरे कधीच केलेलं मी मी तर कधी पाहिलेलं नाही. म्हणजे ते सगळे हे विरोधकांचे सगळे बोलण्याचे शब्द आहेत.
आज या दादांच्या दादांचं काम थोडक्यात बोलते आपण म्हणलं तर दादांच्या कामाशिवाय त्या साईडला वळत नाहीत किंवा एक विरोध म्हणजे आठ नऊ उमेदवार जे त्यांचे विरोधी निवडून आलेले आहेत, अम, अ, काय म्हणतो आपण त्याला, बिन बिनविरोध ते निवडून आलेले आहेत, त्यामध्ये आज तुमचा नक्कीच विजय आहे.
बिनविरोध.
तर आज यामध्ये अजून एक शेवटचा प्रश्न असा आहे की आज तुम्ही बिनविरोध निवडून आल्यानंतर आज तुमच्या काही कल्पना आहेत का की बाबा मी पुढे चालून दादांचा अनुकरण घेऊन माझ्या मनात अशा काही कल्पना आहेत की ते मी राबवणार आहेत भविष्यामध्ये?
हो, मी दादांचं म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आता मी हे प्र प्रचार चालू केलाय. तर त्यावेळेला मी बा बाहेर पडल्यानंतर मी एक सर्वसाधारण महिलांपर्यंत पोहोचली आहे काल. तर तेव्हा मी त्यांना पाहिलेलं आहे. तिथल्या र म्हणजे काही त्यांच्या गोष्टी मी जाणून घेतल्यात. तर तिथे बरेचसे मला काही ओपन स्पेस जाणवले. त्याच्यानंतर काही ठिकाणी त्यांना गणपतीचं वगैरे असे मंदिरं आहेत. तर की त्यांना त्याची डिमांड आहे असं. तर मग त्या ओपन स्पेस जे लहान मुलांना आजकाल काय होतंय, की सगळीकडे डेव्हलप झाल्यामुळे फ्लॅट सिस्टम आल्यामुळे लहान मुलांना खेळायला अशी जागा राहिलेली नाहीये. तर मग जे तिथं ओपन स्पेस वगैरे आहे, तर ते अ, दादांच्या मार्गदर्शनाखाली तिथे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी गार्डन किंवा थोडंसं ग्राउंड त्याच्यामध्ये अ, जे काही असे मुलांसाठी गेम्स अवेलेबल आपल्याला करून देता येतील. तर अशा काही गोष्टी तिथे करण्यासाठी मी नक्की दादांना अ, हे करेल, सांगेल आणि तो ते काम करून त्यांच्याकडनं देईल त्यांना. मी म्हणणार
गुलाल कोणाचा असेल तुम्हाला काय वाटतं?
गुलाल हा पक्षाचाच असणार आहे. त्याच्यामध्ये काही शंकाच नाही. विजय हा सत्याचाच राहील नेहमी. त्यामुळं राष्ट्रवादीचाच विजय होणार आणि दादांचाच विजय होणार.
तुम्ही एक सामान्य वर्ग स्त्री म्हणून घरातून पहिल्यांदा बाहेर पडत आहात. आज या नगरसेविका पदावर तुमचा विराजमान होणार आहे, त्यामध्ये तुम्ही आज याला सामोरे कसे जाताय?
सामोरं जायचं म्हणजे की मी सगळ्या एक सर्वसाधारण महिला आहे. तर ह्या सगळ्यामध्ये आज मी सगळ्या नवीन-नवीन लोकांना भेटतीये, सर्वांच्याकडून माझं कौतुक होतंय. त्या सर्व गोष्टींचा आनंद फार आहे आणि महत्त्वाची सांगायची गोष्ट म्हणजे की मला माझ्या घरामधून खूप जास्त सपोर्ट मिळालाय. की जे माझ्या सासूबाई आहेत, या एम एस बालक मंदिर शाळेमध्ये सेविकेचं काम केले त्यांनी. तर त्यांचे विचार खूप म्हणजे विचार त्यांचे जे आहेत ते खूप छान आहेत. तर त्यांनी मला सांगितलं की तू बाहेर पड ह्यातून. आता जे घरात बसण्याचं तुमचं वय नाहीये, तुम्ही आता बाहेर पडा ह्याच्यातून आणि तू सर्वसाधारण महिलांपर्यंत पोहोच आणि जे तुला त्यांच्यासाठी करता येईल ते कर. त्यांनी मला तसा खूप जास्त सपोर्ट केला. त्याच्यामुळे मी आज इथे आहे आणि मग त्यामुळं मला असं वाटतं की जे मी सगळ्यांना भेटतीये, जे सगळ्यांकडून माझं कौतुक होतंय, त्याच्या माझ्या मा- म्हणजे स्वतःचं माझं असं वैयक्तिक म्हणणं आहे की ते सगळं माझ्या सासूबाईंमुळे आणि मिस्टरांमुळे मी ते घेतीये. पण त्याचंही मेन सगळं क्रेडिट जाईल आपले दादा तर असतीलच, त्याच्यानंतर किरण दादा असतील, जयदादा पाटील असतील, या सर्वांनीही मला म्हणजे जे कौतुक केलं, योगेश भैया जगताप असतील, अजून कोणाचं नाव माझ्याकडून राहिलं असेल तर त्यासाठी आधीच सॉरी म्हणते. पण ह्या सगळ्यांनी जे माझं कौतुक केलं तर ते म्हणजे खूप छान वाटलं मला की आज एक महिला असून मी दादांनी जी सर्व महिलांना संधी दिली आहे तर त्या संधीमध्ये ते महिलांना तेवढा सगळे सपोर्ट पण करतायत आणि त्यामुळं फार छान वाटतंय.
अ, ताई, अजून एक प्रश्न आपला असा आहे की आज महिलांच्या रिलेटेड तुम्ही काही काम करू इच्छिता, तर वहिनींच्या, सुनेत्रा वहिनींच्या अ, काही अनुकरण घेऊन तुम्ही किंवा त्यांनी आज महिलांना इतकं पाठबळ दिलेलं आहे, त्यांना पाठिंबा ते देतात, तर त्यांचं तुम्ही काय अनुकरण घेऊ शकता?
अ, वहिनींबद्दल बोलायचं म्हटलं तर अ, दादांच्या बरोबरीनेच वहिनी पण आज काम करतात आणि प्रत्येक घरातून महिला ज्या आहेत त्या वहिनींच्या सर्वजण सोबतच आहेत. आज वहिनी प्रत्येक अ, प्रोग्राम जे महिलांसाठी अरेंज करतात त्यामध्ये त्यांना म्हणजे महिला पण अ, राष्ट्रवादी पक्षाकडून भरपूरपणे त्यांना साथ देतात. जसं अ, वहिनी अ, संक्रांतीचा सण असेल किंवा महिलांसाठी अ, आणखीन अ, ज्या बऱ्याचशा छोट्या-छोट्या गोष्टी आहेत तर त्या सगळ्या त्या अ, महिलांपर्यंत पोहोचवतात. तर त्यांना पण मी त्यांचं पण अनुकरण करून मी जेवढं मला करता येईल तेवढं मी करेल, कारण त्या एक सर्वसाधारण महिलापर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्या कुणाच्याही घरी छोटी आनंदाची गोष्ट असू दे, दुःखाची गोष्ट असू दे, स्वतः वहिनी पर्सनली जाऊन भेट घेतात. ती त्यांची गोष्ट फार छान आहे आणि त्यामुळे प्रत्येक महिला जरी कळालं की आज बारामतीमध्ये अ, एम आय डी सीमध्ये अ, बाहेरच्या सहयोग सोसायटीमध्ये आज वहिनींनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, तरी आज बारामतीमधील प्रत्येक महिला त्या कार्यक्रमाला उ- असते, का तर ते वहिनींचं काम पाहून. त्यामुळे अ, मी वहिनींच्या पण मार्गदर्शनाखाली जेवढं मला काही महिलांसाठी करता येईल ते त्यांच्या सल्ल्याने, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी जाऊन करेल.
तुम्हाला आज ही संधी आली, चालून आलेली आहे. आज उमेदवारी अर्ज तुमच्याकडे आला आहे की सपोर्ट किंवा तुमच्या पाठीमागे असा एक छाप पाठिंब्याची कोणाची आहे असं तुम्हाला वाटतं?
आज हे जी मला उमेदवारी मिळाली आहे, तर त्यासाठी सर्वप्रथम म्हणजे की दादांना तर मी आभार मानतेच, पण त्याबरोबर आपल्या किरण दादा असतील, सचिन शेठ सातव असतील, जयदादा पाटील असतील, योगेश भैया जगताप असतील, राजेंद्र आबा बनकर असतील, त्याच्यानंतर बबलू देशमुख असतील, जयसिंग बबलू देशमुख असतील, तर ह्या सर्वांनी मला खूप छान पाठिंबा दिला की तुम्ही हे कराल आणि क-, तुम्ही ही जबाबदारी पूर्णपणे पार पाडाल. तर त्यामुळे मी त्यांच्या सपोर्टमुळे इथे आज आली आहे आणि त्यातून मी सगळ्यांना माझ्या जी त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाचा तळा जाऊ देणार नाही आणि या संधीचं त्यांना सोनं करूनच दाखवेल.
अ, विचार किंवा जनतेचा तुम्हाला पाठिंबा कसा आहे, तुम्हाला काय वाटतं?
आता आज आम्ही गेले एक पाच सहा दिवस झाला आम्ही आज जनतेत फिरतोय. मे बी आम्ही आमच्या प्रभागामध्ये कंटिन्यू आम्ही म्हणजे ज्येष्ठ असतील, तरुण वर्ग असेल, तरुण वर्गाचा तर फुल सपोर्ट म्हणजे आम्हाला म्हणजे अजितदादांनाच आहे. ज्येष्ठ लोकांचे सुद्धा विचार असे आहेत की ज्येष्ठ लोक आम्हाला उलट मानतात की अरे तुम्ही येऊ पण नका, दादांनी तुम्हाला उमेदवारी दिली, दादांसाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि दादांनी जी ह्या सगळा जो काही विकास केलेला आहे, बरं आज बारामतीमध्ये पाहता म्हणजे सर्वांचं एकच मत आहे की आज ह्या आपल्या बारामतीमध्ये दादागिरी कुठली नाहीये. म्हणजे आज आपण बाहेरच्या तालुक्यात वगैरे बघतो की भांडणं तणणं, हे दादांचा प्रत्येक गोष्टीवर हा वचक आहे. त्याच्यामुळं आम्हाला लोकांमधनं इतका भरभरून प्रतिसाद आहे की आज आम्हाला विरोधच कुठं दिसत नाहीये. म्हणजे हे आम्हाला उलट अशी शंका येते की म्हणजे हे जे दहा बारा फॉर्म असे येतात किंवा काय लोक तिथं विरोधात फॉर्म भरायला येतात ते म्हणजे कशा कस काय येतात, कारण लोकांनी आजपर्यंत आम्ही फिरतोय ना, लोकांचा कुठंच विरोध आम्हाला दिसत नाहीये. सगळ्यात महत्वाचं म्हणजे विरोध हा आम्ही म्हणूच शकत नाहीये दादांना. असं
तुम्ही आज तुमच्या वार्डातल्या लोकांना किंवा तुमच्या तुमच्या जनसामान्यांना तुम्ही काय आव्हान देऊ इच्छिता?
मी माझ्या प्रभागामध्ये हेच सांगू शकतो की आज जी दादांनी सर्वसामान्य कुटुंबातनं जी आज माझ्या कुटुंबावर जी जबाबदारी दिलेली, जी माझ्या पत्नीला जी त्यांनी आज ही उमेदवारी देऊन दादांनी हे दाखवले की मी सर्वसामान्य कार्यकर्त्याला आज पद देऊन मी त्याला काम करण्याची संधी देऊ शकतो. तर हेच बाकीच्या माझ्या सगळ्या सर्व जे जे काय माझ्या बाबतीत असतील की बाबा ज्या त्यांनाही वाटत होतं की आज आम्हाला उमेदवारी मिळावी, तर त्यांनी नाराज न होता की येणारी पुढची जी पुढची निवडणूक असेल कदाचित दादा शंभर टक्के शेवटी काम करल, त्याला दादा शेवटी न्याय देतात. त्यांनी जर अजून त्यापेक्षा चांगलं माझ्यापेक्षा काम करून दाखवलं तर दादा नक्कीच त्यांना पुढच्या वेळेस संधी नक्की देतील त्यांना.
धन्यवाद सर.